इंटरनेटमुळे आयुष्य जितकं सोपं झालंय त्यापेक्षा जास्त ते अवघड झालंय. इंटरनेटचे जितके फायदे आहेत त्यापेक्षा जास्त त्याचे तोटे आता समोर येत आहेत. जितकं आयुष्य सोपं तेवढंच अवघड अशी परिस्थिती इंटरनेटमुळं आता दिसते. पूर्वी फसवणूक ही समोरासमोर व्हायची, आता तीही डिजिटल स्वरूपात व्हायला लागली. एखादी लिंक ओपन केल्यास बँकेच्या खात्यावरनं पैसे गायब होणं, एखाद्या फेक कॉलच्या माध्यमातून पैसे उकळणं यांसारखे प्रकार सर्रास सुरू असताना आता एक नवीन फसवणुकीचा प्रकार समोर आलाय, ज्याला म्हटलं जातंय digital arrest. आता हा डिजिटल अरेस्ट म्हणजे काय प्रकार आहे, या डिजिटल अरेस्टच्या घटना कशा पद्धतीने घडतात ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. आता अरेस्ट म्हणजे अटक हे आपल्याला माहिती आहे, मग डिजिटल अरेस्ट कसं करत असणार, नेमका हा काय प्रकार आहे ते पहा. डिजिटल अरेस्ट म्हणजे डिजिटल स्वरूपात अटक करणे. या प्रकारात समोरची व्यक्ती पोलीस, सीबीआयचा अधिकारी किंवा ईडीकडून बोलत असल्याचा मेसेज किंवा डायरेक्ट व्हिडिओ कॉल करतो आणि तुम्हाला एखाद्या गुन्ह्यात अडकवल्याचं सांगत डिजिटल अरेस्ट करत असल्याची बतावणी करतो आणि मग बराच वेळ तुमच्याशी बोलतो आणि तुम्हाला फसवून घाबरवून जाळ्यात अडकवतो. मग तो मी नव्हेच म्हणत तुम्ही या गोष्टीचा नकार दिलात तर आपलं आधार कार्ड आणि फोन नंबर त्यांच्याकडे असल्याचं तो व्यक्ती सांगतो. यामुळे आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला भाग पडतो आणि मग समोरचा व्यक्ती तुम्हाला अटक झाली आहे असं सांगून तुमच्याकडून हवी ती रक्कम उकळण्याचा प्रयत्न करतो. गेल्या काही काळात अशा अनेक घटनांची नोंद झाली आहे. मुंबईतल्या एका महिलेची तब्बल तीन कोटी आठ लाख रुपयांची फसवणूक ही डिजिटल अरेस्ट करून केली गेली. ही पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्या नवऱ्यासोबत दक्षिण मुंबईत राहते. तिची मुलंही परदेशात राहतात. या महिलेला भामट्यांनी तब्बल महिनाभर डिजिटल अरेस्ट केलं होतं. तिच्या घरातील कम्प्युटरवरून तिच्यावर सतत नजर ठेवली गेली. या महिलेला तुम्ही तैवानला पाठवलेलं पार्सल आम्ही थांबवलंय असं सांगण्यात आलं. या महिलेनं या गोष्टीला नकार देताच तिला आधार नंबर आणि इतर डॉक्युमेंट दाखवण्यात आले. ती महिला घाबरली असं लक्षात येताच तिचा कॉल मुंबई पोलिसातल्या एका फेक वरिष्ठाकडे ट्रान्सफर करण्यात आला आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्या महिलेला गोवण्यात आलं. आधी पैसे मागून मग ते परत केले गेले. मग हळूहळू तिचा विश्वास संपादन केला आणि महिनाभरात तिच्याकडून वेगवेगळ्या सहा बँक अकाउंटवरून तब्बल तीन कोटी आठ लाख रुपयांची रक्कम ही उकळण्यात आली. पैसे परत मिळत नाहीयेत हे लक्षात आल्यावर महिलेने तक्रार दाखल केली आणि हा प्रकार उघडकीस आला. दुसरी घटना देखील मुंबईतलीच आहे. I I T बॉम्बेमध्ये शिकणाऱ्या एका तरुणाला तब्बल सात लाखांचा गंडा बसला. या तरुणाला ट्रायमधून संपर्क केला गेला आणि तुझ्या नंबरवरनं तू गैरप्रकार केलायस, यामुळे तुझा नंबर आता बंद केला जाईल असं सांगण्यात आलं आणि त्याचा कॉल एका तरुण पोलिसाकडे ट्रान्सफर केला गेला. त्या व्हिडिओ कॉलमध्ये खाकीतल्या पोलिसाने त्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप लावून त्याकडे युपीआयमधून एकोणतीस हजाराची मागणी केली. घाबरलेल्या तरुणाने अटकेच्या भीतीने त्याची बँकेची सगळी माहिती आणि अमाऊंट ही पोलिसाला पाठवली. काही क्षणात त्या तरुणाच्या खात्यातून सात लाख रुपये गायब झाले. या तरुणाला त्याची चूक लक्षात येईपर्यंत खूप वेळ झाला होता.
सध्या अशा डिजिटल अरेस्टच्या घटना वारंवार घडताना दिसत आहेत. दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत डिजिटल फसवणुकीच्या तक्रारींचा आकडा हा पंधरा लाखांपर्यंत पोहोचलाय. प्रत्यक्षात घडलेल्या घटना यापेक्षा जास्त असतील असा अंदाज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमाचा एकशे पंधरावा भाग सादर केला. त्यात त्यांनी डिजिटल अरेस्टचा मुद्दा वर काढला. मोदींनी यावर आपलं मत मांडल्याने हा विषय आता पुन्हा चर्चेत आलाय. या स्कॅममधून वाचण्यासाठी थांबा, विचार करा आणि नंतर ॲक्शन घ्या असा मंत्र मोदींनी दिला होता. गृह मंत्रालय आणि केंद्र सरकारकडून या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना आता करण्यात येत आहेत. गेल्या काही काळात केंद्र सरकारने यासंबंधी घटनांना आळा घालण्यासाठी सतरा हजार मोबाईल नंबर ब्लॉक केलेत. खरं तर डिजिटल अरेस्ट अशी कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाही. पीडित व्यक्तीकडून लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने पैसे लुबाडणं हा त्यांचा उद्देश असतो. पोलीस असल्याची बतावणी करून पीडित व्यक्तीला घाबरवलं जातं आणि तणावाखाली आणलं जातं. तुम्हाला अटक झाली असं वातावरण निर्मिती केली जाते, पण प्रत्यक्षात असं काहीही नसतं. या फसवणुकीसाठी प्रामुख्यानं व्यापाऱ्यांची आणि धनदांडग्यांची निवड केली जाते आणि धाक निर्माण केला जातो. हुबेहूब सायबर पोलीस ज्या पद्धतीने वागतात त्याच पद्धतीनं हे भामटे वागतात. यामुळे पीडितही त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवतो आणि मग सुरू होतो डिजिटल अरेस्टचा खेळ. उच्च शिक्षित तरुण तरुणी या खेळात सहज फसतात, तिथे सामान्यांना कसं कळणार? त्यामुळे अशा प्रकारचा फोन आल्यास किंवा असा संशय देखील आल्यास तात्काळ फोन बंद करून आपल्या जवळच्या व्यक्तीला याची माहिती द्यावी किंवा कुणीही फोन करून पैशांची मागणी केल्यास पैसे किंवा आपल्या खात्याची कसलीही माहिती कुणालाही देऊ नये. शक्य झाल्यास तात्काळ सायबर पोलिसांशी एक नऊ तीन शून्य या क्रमांकावर संपर्क करावा. सावधगिरी बाळगली तर नक्कीच आपण डिजिटल अरेस्टला बळी पडणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आमच्या Lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.